सोमवारपर्यंत मुंडेंचा राजीनामा घ्या अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केली. वाल्मिक कराडला वाचवणारे धनंजय मुंडेच आहेत असा आरोप त्यांनी केलाय आणि उद्या मुंडेंचा राजीनामा न घेतल्यास पत्रकार परिषद घेऊन नवे खुलासे करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. तर Anjali Damania यांच्याबरोबर संवाद साधला आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. अजूनही अधिकृतपणे मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात कोणतीही कारवाई झालेली नाही.
कसं आहे की कालचं जे चार्जशीट आलंय ते इतकं गंभीर आहे आणि याच्यावरनं आपल्याला दिसतंय की पदोपदी वाल्मिक कराडला वाचवणारे हे धनंजय मुंडेच होते. म्हणजे राजकीय हस्तक्षेप आपण ज्याला म्हणतो ते त्याच्यातनं स्पष्टपणे दिसतोय की पहिलं म्हणजे त्या चार्जशीटमध्ये त्या तिन्ही गुन्ह्यांना एकत्र करण्यात आलं. खरं तर हे तिन्ही गुन्हे वेगवेगळे कधीच नव्हते, हे एकच गुन्हा होता, पण त्यातनं खंडणीचा वेगळा केला गेला. मी म्हणते परत रिपीट करते, केला गेला हा धनंजय मुंडेंकडनं केला गेला, कारण त्यांना वाल्मिक कराडना वाचवायचं होतं. आता कालच्या ज्या चार्जशीटमध्ये ज्या गोष्टी आल्या आहेत की सिंडिकेट होतं, 10 वर्ष कार्यरत होतं आणि त्यांची जी स्टेटमेंट्स आहेत 6 तारखेची आणि 7 तारखेची, म्हणजे सुदर्शन घुले आणि Walmik Karad यांच्यातलं 7 तारखेचं कॉन्व्हर्सेशन की असं कोणी उठेल आणि आपल्याला जर आपलं काम करू दिलं नाही, खंडणी मिळू दिली नाही तर आपलं काय उरलं, आणि अशांना आपण हा धडा त्याला संपवायला हवा. तू विष्णू चाटेशी बोल, हे जे Walmik Karad त्यांना म्हणाले सुदर्शन घुलेंना, आणि 8 तारखेला त्यांची जी बैठक झाली तिरंगा हॉटेलमध्ये, या सगळ्यावरनं आपल्याला दिसतंय की ही दहशत सिस्टमॅटिकली कशी करायची, दरारा आपला कसा करायचा, लोकांच्या मनात आपली भीती कशी घालायची, हे सगळं जे होत होतं. आणि त्यानंतर जो व्हिडिओ ज्याच्याबद्दल CIDने अगदी लाल अक्षरात लिहिलंय की हे अमानुष असं कृत्य आहे आणि याच्यात कुठेतरी ते सगळे एन्जॉय असं ब्रॅकेटमध्ये त्यांनी लिहिलंय की हे एन्जॉय करताना दिसतायत, हे कृत्य एन्जॉय करताना, यांना आपण माणसं म्हणू शकू का? ही हैवान आहेत आणि अशा लोकांना मोठं करणं, त्यांना प्रोटेक्ट करणारे Dhananjay Munde, आता यांचा राजीनामा नाही, आता यांना बडतर्फ करायला हवं. आणि आता तरी Ajit Pawar यांनी त्यांच्यावर जर कारवाई केली नाही तर Maharashtra आची जनता पूर्ण Ajit Pawar गटाला, फडणवीसांना, सगळ्यांना आता धारेवर धरतील, याच्यात काहीच शंका नाही.
उद्यापर्यंत जर त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात कोणताही निर्णय जर घेण्यात आलेला नाही तर पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
अगदी मी अतिशय स्ट्रॉंग भूमिका घेणार आहे. उद्या दुपारपर्यंत वाट बघून 4 वाजता उद्या दुपारी मी पुन्हा पत्रकार परिषद घेईन आणि अनेक गोष्टींचे खुलासे करीन आणि मांडणी करीन आणि माझा लढा कसा असेल हे मी उद्या दुपारी जाहीर करीन.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सह सीमा आढे, zee 24 taas, Mumbai.